नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची माहिती आहे. या महिन्यात राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या पाच योजनांचे पैसे थेट डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना एक संभ्रम निर्माण झालेला आहे. सध्या आचारसंहिता लागू आहे आणि त्यामुळे अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांना वाटप करता येणार नाहीत. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांना असं वाटणं देखील साहजिकच आहे, पण आचारसंहितेमध्ये सरकार नवीन निर्णय घेऊन मतदारांना लाभ देऊ शकत नाही, नवीन जी आर शासनाला काढता येत नाही. आणि मित्रांनो, या महिन्यात जे पाच योजनांचे अनुदान वाटप केले जाणार आहे त्या पाचही योजनांचे जी आर आचारसंहितेपूर्वीच काढलेले आहेत आणि या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी जे पैसे मंजूर झालेले होते, जो निधी मंजूर झालेला होता, तो मंजूर झालेला निधी सुद्धा विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती आलेला आहे. त्यामुळे या पाचही योजनांचे पैसे शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी आचारसंहितेमुळे कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मित्रांनो, राज्यात लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि ऐन निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे वितरित केल्यानंतर सरकारला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे सरकारने आतापर्यंत या योजनेचा लाभ हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केलेला नाही. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या पाचही योजनांचे पैसे वितरित केले जाणार आहेत आणि या पाच योजनांमधून कोणत्या ना कोणत्या एका तरी योजनेचा लाभ राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. राज्यातील एकही शेतकरी अनुदानापासून वंचित ठेवला जाणार नाही. तर मित्रांनो, नक्की कोणत्या पाच योजना आहेत ज्यांचे पैसे या महिन्यात शेतकऱ्यांना मिळणार आहेत, त्या संपूर्ण योजनांच्या जी आर सहित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी हे पैसे शेतकऱ्यांना किती तारखेला मिळणार आहेत याची सुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सुद्धा ऑन करा, म्हणजे आमच्या अशाच शेतीविषयक प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की कोणकोणत्या पाच योजनांचे पैसे शेतकऱ्यांना या महिन्यात दिले जाणार आहेत याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा शासन निर्णय दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये मंजूर झालेला निधी राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यांमध्ये लवकरच वाटप करायला सुरू होणार आहे. एकूण दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी आणि बावीस लक्ष एवढा निधी या चाळीस तालुक्यांसाठी पात्र आहे. मित्रांनो, कोणकोणते चाळीस तालुके या जी आर अंतर्गत पात्र ठरलेले आहेत याच्याबद्दलची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे.
तुम्ही जर तो व्हिडिओ आतापर्यंत पाहिलेला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुमचा तालुका या अनुदानासाठी पात्र आहे का याच्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्ही पहा. सविस्तर लिस्ट या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. संपूर्ण पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यांची लिस्ट त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जी योजना आहे जिचे पैसे सुद्धा याच महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत ती म्हणजे ativrushti nuksan bharpai. मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतपिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आर अंतर्गत राज्यातील एका जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सहा कोटी सत्तेचाळीस लाख एक्केचाळीस हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील सात हजार आठशे नव्याण्णव शेतकऱ्यांना या निधीचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, या जी आर बद्दल सुद्धा विस्तृत अशी माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, तिसरी जी योजना आहे ती म्हणजे अवेळी पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई. मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीतील अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानाकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय आलेला आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय रब्बी हंगामातील पिकांच्या नुकसान भरपाईसाठी आहे. त्यामुळे राज्यातील ज्या शेतकऱ्यांचं डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये रब्बी पिकांचं नुकसान झालेलं आहे अशा संपूर्ण राज्यातील पात्र शेतकऱ्यांना चोवीस कोटी सदुसष्ट लक्ष आणि सदोतीस हजार एवढ्या निधीचं वाटप याच महिन्यात केलं जाणार आहे. मित्रांनो, याच्याबद्दलचा सुद्धा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, याची सुद्धा लिंक मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये देईल. कोणकोणत्या जिल्ह्यात या अनुदानाचं वाटप केलं जाणार आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, चौथी जी योजना आहे ती म्हणजे जिच्याकडे राज्यातील संपूर्ण शेतकरी बांधवांचं लक्ष लागलेलं आहे ती म्हणजे प्रधानमंत्री pik vima योजना. मित्रांनो, प्रधानमंत्री pik vima योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस मधील ऐंशी एकशे दहाच्या मॉडेलनुसार म्हणजेच कप अँड कॅप मॉडेलनुसार बीड पॅटर्ननुसार राज्य शासनाने एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबतचा हा जी आर दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा दोनशे एकतीस कोटी जो निधी आहे तो संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचा pik vima वाटप करण्यासाठी आहे. मित्रांनो, दोन हजार बावीसच्या खरीप आणि रब्बी हंगामातील जो pik vima आहे तो सुद्धा आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, हा जो निधी आहे तो फक्त भारतीय कृषी विमा कंपनीला दिला गेलेला आहे. भारतीय कृषी विमा कंपनीच्या मार्फत इतर विमा कंपन्यांना हा निधी वाटप केला जातो आणि यामध्ये कोणकोणत्या कंपन्या पात्र आहेत, कोणकोणते जिल्हे पात्र आहेत याच्याबद्दलचा सुद्धा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा आणि यामध्ये तुमची विमा कंपनी, तुमचा जिल्हा पात्र आहे का पहा. आणि मित्रांनो, पाचवी जी योजना आहे नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांची Karjmafi या योजनेअंतर्गत केली जाणार आहे.
त्यासाठी निधी वितरित करण्यासाठीचा हा जी आर आहे. मित्रांनो, हा जी आर सुद्धा आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, पाहू शकता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच निधीचा शेवटचा टप्पा वितरित करण्याच्या संदर्भातला हा जी आर आहे. या योजनेसाठीचा संपूर्ण निधी आता कृषी आयुक्तांकडे जमा झालेला आहे, त्यामुळे या महिन्यात ही Karjmafi सुद्धा नक्कीच केली जाणार आहे. तर मित्रांनो, या पाचही योजनांचे जे जी आर आहेत या संपूर्ण जी आरच्या माध्यमातून जो निधी वितरित करण्यात आलेला आहे तो विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती करण्यात आलेला आहे आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या महिन्याच्या शेवटीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.